नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, हे बघा, जरा गरम झालं होतं, जिरा प्यायला आलो होतो. आत्ता आपल्याला एक काम आहे, चला तुम्हाला दाखवतो काय काम करायचं आपल्याला. आपलं शेळ्यांचा गोठा आहे, त्याच्यासमोर आपण बंदिस्त पालनासाठी म्हणजे त्यांना हिंडा जागा केली ती, त्याची नेट आपल्याला आता काढायची. भरपूर ऊन झाले, आत्ता आपण नेट काढणार आहे. बघा, तुम्हाला दाखवतो कोणती नेट काढायची आपल्याला. काय मित्रांनो, हे बघा, ज्यावेळेस स्टार्टिंगचा पाऊस चालू झाला होता, त्यामध्ये वारे वावदानामुळे आपली अख्खी नेट वगैरे पूर्ण तुटून गेली ती आणि पावसामध्ये आपण बकऱ्या इथं काय ठेवत नाही, त्यामुळं हे काय नीट केलं नव्हतं आपण. तर आत्ता ही साफसफाई करायला लागणार आहे आपल्याला. हे बघा, बाजूने पण खूप गवत आहे, ते गवत पण काढायचं आपल्याला. आणि आता पहिले नेट काढून घेणार आहे, बाकी गवत वगैरे नंतर काढणार आहे. चला मग पटापट नेट काढून घेतो आता मी. हो नो, नेट काढायचं काम चालू आहे आपल्यासोबत जय. आता ही नेट आपण पटापट आता गोळा करून घेऊ आणि तिथं आतमध्ये एखादा गड्डीक मारून ठेवू. चला. तर भावांनो, समोर बघू शकता तुम्ही, आपण सर्व नेट काढून घेतलेले आणि अशी मध्ये मध्ये टाकून दिलेली. आता आपण याच्यानंतर ना तिथे एक मध्ये तिथे एक बांधू आपलं बांबू बांधायचं राहिलं आहे, तो बांबू बांधायचा आहे आणि बाकीचं काम आपण नंतर करणार आहे. आपल्याला शेळ्यांकडे पण जायचं आहे. जय आलं तर थोडीशी मदत करू लागे आपल्याला. जय, thank you. तर भावांनो, जयकडं सायकल आहे आणि बरेच दिवस सायकल वगैरे चालवलं नाही, आपल्या सायकल तर नाहीच आहे. आधी बारीकपणी चालवायचो, आता जयकडं सायकल एक राऊंड मारून सायकलवर. हे बघा जयची सायकल. आता आपण एकीच्यावरती राऊंड मारून येऊयात. भावांनो, शेळ्या चरायला सोडल्या होत्या, शेळ्यांकडे आलो होतो. आत्ता वाजले 5:30. शेळ्यांचं मस्त मध्ये चरून झालेले, आपण निघालो आता घरी. हा नो, आज बकऱ्या वगैरे घेऊन आले, बकऱ्यांच्या पिल्लांना दूध वगैरे पाजले. दादू मी चालले मंदिराकडे पाया पडायसाठी. वाटत जातं तर शिव भेटला. शिव कुठे चालले बाळा? शमुक चाललाय.
आईला घेऊन चाललाय? जा मग पटापट, लवकर या अंधार पडायच्या आतमध्ये. तर भावांनो, विषय काल काय आला माहिती आहे का? दाखव रे फटांगडे. हे जे फटांगड्याचं आहे ना, काल शिवने खाल्लं. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, नसेल बघितलं जाऊन चेक करा व्हिडिओ. शिवने काल लई खतरनाक धिंगाणा केला आहे, जाऊन चेक करा एकदा. तर भावांनो, मंदिरावरती पाया पडायला चाललं होतं, वाटत नारंब भेटलेत.
नमस्कार.
चला, येते मंदिर पाय पडायला.
देवाचं दर्शन घेऊन या. मी लाईट चालू करून येतो.
लाईट चालू करायला झालं का? चला.
लाईट लागली.
तर भावांनो, आता आधी आम्ही दत्त मंदिराकडे आलो आहे. मंदिराचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मंदिराचं काम चालू आहे. भावांनो बघा, दत्त मंदिराचं काम चालू आहे. तर भावांनो, मंदिराकडे आलो आत्ताच आम्ही. खालच्या दत्त मंदिराकडे जाऊन आलो आहे. मंदिराचं काम चालू आहे. आता वरती महादेवच्या मंदिरापाशी आलो आहे दर्शन घ्यायला. चला मग जाऊ आता. तर मित्रांनो, हे बघा मंदिराचं गेट. आपण चाललो आता आतमध्ये मंदिरामध्ये. भावांनो, मंदिरापाशी पोचलो आम्ही. इथे घंटी वाजवतो आता. मित्रांनो, देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि इथं दिवाळीसाठी आता हे फुलांच्या पाकळ्या काढून याच्या रांगोळी बनवायची आहे. त्यांना आम्ही थोडीशी मदत करू लागतोय. हे का इथं पिंक कलरची फुलं घेतलेत मी, याच्या पाकळ्या बनवतोय. दादू इकडं व्हाईट कलरच्या, इकडं येलो कलरचे बनवायचे काम चालू आहे. तर आम्ही पण त्यांना थोडीशी मदत करूयात आणि मग मंदिराचं बाजूचं तुम्हाला परिसर दाखवतो आणि मग आपण घरी निघूयात. मित्रांनो, हे बघा, इकडं फुलांची रांगोळी काढायचे काम चालू आहे. एकदम मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
नो, मंदिराकडनं आम्ही आलो होतो, तर दीदीने मस्त मध्ये रांगोळी काढली, तुम्हाला दाखवतो आता. तर भावांनो, हे बघा, मस्त मध्ये रांगोळी काढलेली, वसू बारस आहे आज, एकदम छान अशी रांगोळी काढली. तर भावांनो, आपल्या आता म्हणजे छोटा स्काय शॉट आहे, आपण याला वाजून बघू किती वरती जातो, बघू एकदा. ये शिव, फिरवते ना बाळा, फिरव, गोल गोल फिरव. भरपूर असे फटांगडा मी वाजवलेत. दादून मी चाललो होतो चायनीज खायला. नो, दादून मी आम्ही दोघं चायनीज खायला आले. स्टार्टरमध्ये आम्ही दोघांनी आता हे मागवले, काय बोलतो याला, मंचुरियन. मंचुरियन मागवले, ते टेस्ट करतो आणि चायनीज येते त्याच्यानंतर ना, तर दाखवतो नंतर. तर भावांनो, आपला ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.